आणि मला आता वाटायला लागलं की 100% या ठिकाणी माझा विजय निश्चित आहे.
आनंद दिघेमध्ये एकनाथ शिंदेमध्ये मोठा नाही, आनंद दिघे मोठा.
पण मना बोलत नाही, पण सहानुभूतीने फरक पडेल.
मी बोलतो रक्ताचं नातं असून काही फायदा नाही, पण कामं व्यक्तीसाठी तुम्ही काय करताय त्याच्याशी महत्त्व आहे.
काय वाटतं आता आम्ही इकडे म्हणजे आज ठाण्यातला आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत. ठाण्यामध्ये तिकडे नौपाडा या ठिकाणी अविनाश जाधव, केळकर, विचारे हे आहेत आणि मूळ ठाणे झालं. आता पाचपाखाडी आणि वाघ एस्टेट या ठिकाणी एकनाथ शिंदे स्वतः उभे आहेत, एक CM. तुम्हाला काय वाटतं यावेळी थोडंसं चित्र वेगळं असेल, त्यांना कमी मतदान होईल असं वाटतं?
मतदान डिवायडेड होईल जरा. आता तिकडे भाईची सीट लागणार डेफिनेट एकनाथ शिंदेची, आणि इकडे अविनाश जाधवला चान्स आहे.
पण काय वाटतं म्हणजे तिकडे एकनाथ शिंदे जरी निवडून आले तर थोडासा वरचढ दिसेल तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही, वरचं नाही होणार. कारण तिकडे मनोज शिंदे आहेत, पण ते घेतील मतं. आणि दिघे, केदार दिघे नौका आहे, म्हणजे लोकांनी बघितलेलाच नाही, आता तो अवतारला असं त्याचं झालेलं आहे. <laughs>
नाही, पण आता एकनाथ शिंदे हे दिघेंचे शिष्य होते, हां, आणि दिघे हे सरनेम आहे, ठीक आहे.
भाईंचं काम भरपूर केलेलं आहे, मुख्यमंत्री आहेत स्वतः, काम मस्त चांगलं केलं त्यांनी भाईंचं, त्यामुळे भाई विजय निश्चित आहे. आणि इकडनं अविनाश जाधव.
पण दिघेंचा किती प्रभाव पडेल असं वाटतं तुम्हाला?
दिघेंचं नाही हो, काहीच नाही प्रभाव, फक्त नावाचा आहे, काहीच नाही तसा. आनंद दिघे असते हयात तर वेगळं होतं चित्र, आता नाही, तसं नाही काय राहिलं.
एकनाथ शिंदे जिंकणार. आयुष्यभर आम्ही तेच करीत आलो, एक आनंद दिघेला करीत आलो. आम्ही शिवसेना 60 वर्षे करतोय, 60 वर्षे शिवसेना करतो, मग का नाही जिंकणार? का नाही जिंकणार? एका दिवसाच्या दोन दिवसाच्यासाठी नाही आम्ही असं तात्पुरतं मतदानासाठी आणि खायासाठी कोणच्याकडे लुबुत्त झालो. एक मत ठाम ठेवलं मरेपर्यंत. आता मला 80 वर्ष वय आहे.
काय वाटतं एकनाथ शिंदेच?
हो, एकनाथ शिंदेच येणार, प्रश्नच नाही येणार. एकनाथ शिंदेमध्ये मोठा नाही, आनंद दिघे मोठा. मग त्यांनी श्री गणेश शिकवलं तेव्हा आम्ही अ आ कुठं काढायला लागलो? एकनाथ शिंदेचे तिथं. कोणा पाय, कोणा पाय, बरोबर आहे. मग पहिला गुरु कोण?
अजून काही लोक आहेत, त्यांना विचारूयात आपण की इकडे ह्या ठाणे शहरामध्ये तशी मोठी नावं आहेत, प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे, मनोज शिंदे देखील हे काँग्रेसचे नगरसेवक होते, पण त्यांची बंडखोरी केल्यामुळे त्यांचं पद गेलं. त्यांना 6 वर्ष आता तिथून निलंबित करण्यात आलेलं आहे. दादा, कुणाचा पगडा भारी वाटतो, एकनाथ शिंदे की केदार?
काय आपण सांगू नाही शकत, ते इलेक्शन झाल्याच्या नंतरच कळेल.
मग केदार दिघे कधी दिसलेत का काम वगैरे करताना?
आता केदार दिघे तर पहिल्यांदा उभे राहिले, सांगू नाही शकत. दिघे साहेबाच्या नावाच्यामुळे येऊ बी शकतात ते.
म्हणजे दबदबा आहे, टफ फाईट होईल तुम्हाला वाटतं एकनाथ शिंदे केदार?
टफ फाईट होईल,
का असं वाटतं केदार दिघे त्यांना टफ फाईट देते?
कारण दिघे साहेबांचे पुतणे आहेत ना ते, त्याच्यामुळे.
ते एकमेव कारण आहे.
हां, एकमेव.
इथे काही रिक्षा चालक सुद्धा आहेत. सर, काय वाटतं, केदार दिघे एकनाथ शिंदेला टफ देतील असं वाटतं?
आता बघा, लोकांच्या मतदानावर आहे, कोण चांगलं आहे कोण वाईट आहे. दोघांचे बी कार्य चांगले आहे. केदार दिघे हे तो दिघे साहेबाचा पुतण्या आहे आणि दिघे साहेबाचे कार्य कसं तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना धरून चालणार आहेत. थोडंसं फरकच होईल ना.
तपासणी होईल.
काय असतं, सगळ्यांची बोटं सारखी नसतात, कोण इमानदार असतो, कोण हे असतं. आणि मेन म्हणजे कसं असतं की दिघे साहेब हे पहिल्यापासूनच शिवसैनिक आहेत, त्याने आता असं केलं, ते आता लोकांच्या मतदानावर आहे ना, कुणाला आवडतो कुणाला नाही आवडतो. आता आमच्या रिक्षावाल्यामध्ये बघा, कोण जास्त घेतात पैसे, कोण आपले मीटर इमानदारी धंदा करतात, अशी लोकं आहेत ना काय. आणि केदार दिघे कसं आहेत, आनंद दिघे याचे पुतणे आहेत, त्यामुळं थोडंसं हे आहे.
तर केदार दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये टफ फाईट होईल असं वाटतं तुम्हाला?
टफ फाईट तर काही होणार नाही. एकनाथ शिंदेच वर्चस्व चांगलं आहे.
मग काय वाटतं की एकनाथ शिंदे वन साईड आहे?
हां, 101% वन साईड.
हां,
दिघे साहेब जे राहिलेत ना, ते लोकांना आनंद दिघे जे काम केलं त्याची सहानुभूती निर्माण होय लोकांना. कोण मना बोलत नाही, पण सहानुभूतीने फरक पडेल असं माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे.
तुम्हाला वाटतं की थोडासा फरक पडेल, म्हणजे जे
थोडासा फरक पडेल. समजा आपलं दिघे साहेब, केदार दिघे साहेब जरी नाही निवडून आले तरी मतं बरंच घेणार ते. ह्यांना जरी निवडून आले शिंदे साहेब तरी लाखां एवढं लीडणे येणार नाही, आले तर कमी ह्याने येणार, असं आहे, असं माझं मत आहे.
हां, एकदम लीड
हां, आले तर कमी ह्याने येणार, कमी लीडणे, जास्त लीडणे येणार नाही.
पण या ना, असा अंदाज
काय वाटतं,
असंच वाटतोय म्हणाला. म्हणजे आता हे आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढंच सांगितलं, म्हणजे कमी नाही, एकदम मोठ्या लीडनी असं नाही वाटत.
म्हणजे हा फरक तुम्हाला दोन गट झाल्यामुळे वाटतंय?
हां, तो बस बस दोन भाऊ वेगळे वेगळे झालं तिथं तो गट सगळा फुटला गेला, राज आणि उद्धव. नाही तर ह्या ठाणा मुंबईमध्ये कुणी हात पकडला नसता बिलकुल.
या गोष्टीचा. आता दोन माणसांचा एवढा परत होती का आम्ही पहिल्यापासून आलो, दिघे साहेबांची ताकद, सतीश प्रधानची ताकद, तिथपासून आम्ही हे करीत आलो.
दिघे साहेबांचे ते इमेज होती,
पण ते हे दोन भाव फुटले तिथनं मग सगळा ते फुटत झाला बाजार पहिले स्टार्टला.
दिघे साहेबांची ते इमेज होती ना, तर त्यांचे एक वारसदार म्हणून, आता पुतणे आहे, वारसदार म्हणून लोक सहानुभूती त्यांना हे करतील असं हे आहे फरक.
आणि ह्या पट्ट्यात बघितलं तर प्रताप सरनाईक यांचं एक मोठं नाव दिसतं,
नाही तर वन मॅन शो तिकडे आहेत, ते दोन वेळा तर आमदार झाले, तिसरी वेळ त्यांचं कार्य चांगलं आहे प्रताप सरनाईकाचं.
तुम्हाला काय वाटतं?
समतानगर मी राहतो, तिथं राहतो समतानगर प्रताप सरनाईकच्या इथं. तर तो क्लिअर आहे, म्हणजे काय हे नाही, तो येणारच, 100% येणारच.
नाही, त्यांचं कार्य चांगलं आहे.
सरनाईकचं नाव ऐकलेलं आहे. आता ते दोन वेळेस ते पंचवार्षिकला निवडून आलेले दोन वेळेस, तर कदाचित त्यांचं वर्चस्वामुळे येऊ शकतील.
पण मध्ये दोन गट पडले, त्यांचं नाव थोडंसं हे झालं, परत ईडी वगैरे लागली होती मध्ये.
नाही, त्याला ईडीचा काय परिणाम त्यांच्यावर होणार नाही प्रताप सरनाईकवर, कारण की ईडीमध्येच ते गेलेले आहेत ना तिकडे.
या ठिकाणी फिरतोय आणि शिंदेच्या विरोधात हे फुगे घेऊन सुद्धा मनोज शिंदे उभे राहिले आहेत. तर या मतदारसंघात एकनाथ शिंदेचा पगडा किती भारी वाटतो तुला?
मतदारसंघात केले. उमेदवार कसा असावा जेणे लोकांमध्ये गेल्यानंतर कळालं पाहिजे की ह्या घरामध्ये त्याने काय वैयक्तिकशा लोकांना काय दिलंय, त्या लोकांमध्ये जाऊन त्याने कोणती आरोग्याची सेवा दिली आहे. पण एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात पूर्ण मुख्यमंत्री आरोग्य जी वैद्यकीय मुख्यमंत्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे दवाखाना ओपन केला. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून कोटीचा निधी त्यांनी त्या ठिकाणी नागरिकांना दिलेला आहे. आपण पाहताय की गंगूबाई संभाजी शिंदे जे रुग्णालय त्या ठिकाणी आज 350 बेडपेक्षा जास्त बेड घेण्याची गरज लागली आहे. ते हॉस्पिटलचा विस्तार करायची गरज लागली आहे, कारण मोफत उपचार केशरी आणि पिवळे धारक कार्ड धारकांना त्या ठिकाणी मोफत उपचार होते. हृदय विकारासारखी शस्त्रक्रिया करण्यासाठी स्वतः धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव त्यांनी एका सेंटरला दिलं कळव्यामध्ये, आणि त्या सेंटरच्या मध्ये मोफत रुग्ण हृदयविकारचे सुविधा त्या ठिकाणी नागरिकांना भेटत आहेत. आणि हे सगळं मी बोलतो रक्ताचं नातं असून काही फायदा नाही, पण कामं वैयक्तिक तुम्ही काय करताय त्याच्याशी महत्त्व आहे. हे या ठिकाणी शिंदे साहेबांनी दाखवून दिले.
चला, अजून आम्ही एक रॅलीसुद्धा अपक्ष म्हणून मनोज शिंदे हे देखील उमेदवार आहे या ठिकाणचे. आपण थोड्या वेळात ती रॅलीमध्ये जाऊया, थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्नसुद्धा करूया. ठाण्यात वेगवेगळ्या रॅल्यासुद्धा निघाल्यात आणि एकनाथ शिंदेविरुद्ध खुद शिंदे म्हणजे मनोज शिंदे हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. ते आधी काँग्रेसमध्ये होते आणि आता ते अपक्ष म्हणून त्यांची निशाणी जी आहे फुगा आहे. सर, Shreshth Maharashtra मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार नमस्कार.
हा सगळा जो जेवढा नागरिकांचा जल्लोष दिसतोय त्याबद्दल काय सांगाल आता?
हे प्रेम आहे माझ्यावर, मलाही अपेक्षित नव्हतं. पहिल्या दिवशी जेव्हा रॅली चालू केली त्यावेळेला मला वाटलं की 200-300 कार्यकर्ते आणि पदाधिकारी येतील, पण त्याप्रमाणे मी लोकांना, कार्यकर्त्यांना पण, ऑर्गनायझर जे आहे कार्यकर्ते त्यांना सांगितले बाबा जेवणाची खाण्यापिण्याची 200-300 लोकांची व्यवस्था करा. पण बघतो तर काय 2-2.5 हजार लोकांचा जे प्रेम, म्हणजे ज्यांना ज्यांना कळलं ते जॉईन झाले. त्याच्यानंतर आता आम्ही जो प्रोग्राम टाकतो तर त्या भागात जातो तर त्या त्या भागातले देखील 500-1000 लोक जॉईन होतात आहेत. हे मी केलेल्या गेले 40 वर्षे मी राजकारणात आहे, 25 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे. हे त्याचं मला प्रेमाच्या माध्यमातून हे माझं ऋण भेट जातं
शिंदेविरुद्ध तुम्ही लढताय, जर काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवारीवरती लढला असतात तर चित्र वेगळं असतं, ह्यापेक्षा दुप्पटीने लोक असते.
असतं, पण काही फरक पडत नाही. काँग्रेसच माझ्याबरोबर आहे. काँग्रेसच्या चिन्हावर लढलो असतं तर अजून वेगळा विषय असता, परंतु काँग्रेस म्हणूनच मी या ठिकाणी लढतो. मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचा राहणार. ह्या माझ्या कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या बैठकीमध्ये ठरवून आम्ही ह्या ठिकाणी निघालेलो आहे. प्रचाराला प्रचंड प्रतिसाद मिळतोय.
एकनाथ शिंदेना काय आव्हान आहेत तुमच्याकडनं?
एकनाथ शिंदेना माझ्याकडून काय आव्हान आहे म्हणजे मी उभा आहे हे मोठं आव्हान आहे त्यांना. मी उभा आहे हे मोठंच आव्हान आहे. आज त्यांना कळतंय की समोर दुसऱ्या आघाडीच्या माध्यमातून जो गडी दिला होता, जो उमेदवार दिला होता, तो फारच मागे पडलेला आहे. आणि आपण जे बघताय की आज जी फाईट आहे ती माझ्या आणि एकनाथ शिंदे समोर आहे. काँग्रेस आणि शिवसेना स्पष्ट आहे.
चला, हे मनोज शिंदे होते जे बंडखोरी करून त्यांनी फुगा आपली जी निशाणी आहे ती मिळवली आणि त्याच्यावरती लोकांचा कितका विश्वास आहे हे येत्या विधानसभे मतदारसंघातून आपल्याला कळेल निवडणुकीच्या रिझल्टनंतर. आणि आपण संपूर्ण ठाण्यात फिरतोय, आता आपण जाऊयात प्रताप सरनाईक यांच्या गडाकडे. काय वाटतं या ठिकाणी तुमच्या ओवळा माजिवडा या मतदारसंघामध्ये कुणाचा पगडा भारी वाटतो? प्रताप सरनाईक, संदीप पाचंगे जे नवीन पुन्हा एकदा प्रताप सरनाईक यांना टफ देणार आहेत, आणि नरेश मनेरा, कुणाचा पगडा भारी वाटतो या मतदारसंघात?
सध्या तरी प्रताप सरनाईकच वाटतं काय, बाकी तर काय नाही. मी पण इथेच राहतो. प्रताप सरनाईक.
प्रताप सरनाईक यांचे कामं चांगले आहेत.
हा, सध्या तरी म्हणजे माझं पर्सनली चांगलं आहे.
काका, काय वाटतं या मतदारसंघामध्ये कुणाचा पगडा भारी वाटतो? प्रताप सरनाईक, संदीप पाचंगे की नरेश मनेरा?
प्रताप सरनाईक.
का असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला पहिल्यापासून तेच आहे, नाही ते आपल्या वार्डमध्ये तेच आहे, आम्हाला चांगलं वाटतं, ते आमच्या काम करतात.
पण त्या फुटाफुटीचं राजकारण झालं, शिवसेनेचे दोन गट झाले, प्रताप सरनाईक वेगळे झाले,
ते पार्टी नाही, सरनाईक आहे म्हणून पार्टी नाही आम्ही सरनाईक आम्हाला पाहिजे एवढंच.
मग ते कोणत्याही पार्टीत असते तरी तुम्ही त्यांच्या पाठीशी असता.
हां, सरनाईकला.
मॅम, काय वाटतं या मतदारसंघामध्ये कुणाचा पगडा भारी वाटतो?
जो मराठी नहीं आता है।
किसका पगड़ा भारी लगता है इस मतदारसंघ में, प्रताप सरनाईक, संदीप पाचांगे या नरेश मनेरा?
प्रताप सरनाईक।
क्यों ऐसा लग रहा है आपको?
ऐसा लग रहा है लोगों का सोच के, लोगों का सोच देख के लग रहा है कि प्रताप सरनाईक का आना चाहिए।
आपने लाडली बहन योजना में फॉर्म भरा था?
नहीं नहीं,
नहीं भरा था। आपको लगता है इसका लाभ होगा इन्हें? ये जो दो गट पड़ गए शिवसेना के, तो ये तो अलग गट में चले गए.
अलग अलग हो गए ऐसे।
पहले तो वो उबाठा में थे, यानी वो एक ही जो शिवसेना थी उसमें लड़े थे, लेकिन वो अलग हो गए, तो थोड़ा सा दुख हुआ आपको कि अरे हमने तो
हाँ, वो तो है ही, क्योंकि दो एक ही ज़्यादा दो में बंट गए हैं तो दुख तो है ही। अलग अलग जनता को उससे नुकसान भी है वैसा, पर पता नहीं अभी क्या होगा आगे।
पहले तो आपने प्रताप सरनाईक को शिवसेना में थे इसलिए दिया था, और अब तो उनका चिन्ह ही वही है, लेकिन पक्ष जो है वो अलग हो गया, वो शिंदे गट में आ गए, तो फिर भी आप उनके पीछे रहोगे?
हाँ। हाँ, नहीं, ऐसा कुछ नहीं, अभी हमने कुछ सोचा नहीं कि हमें वोट किसको देना है। हाँ।
या ठिकाणी लोकांचं मत आहे की वोट कुणाला द्यायचं त्यांना कळत नाही आहे, पण या मतदारसंघामध्ये, ओवळा माजीवाडा या मतदारसंघामध्ये प्रताप सरनाईक यांनी कामं केलेली असं लोकांचं काही मत असलं जरी तरी वोटिंगच्या वेळी त्यांचं मत जे श्रेष्ठ मत आहे ते बदलू शकतं. येत्या मतदानाच्या वेळी आपल्याला कळेल हितला पगडा नेमका कुणाचा भारी. कॅमेरामॅन विजय शॉ सोबत अमोल तेली, ठाणे.